पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब, त्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष सन्माननीय रोहिणीताई तळवलकर, त्यासोबत आमचे मार्गदर्शक सन्माननीय माजी आमदार दिलीपरावजी माने, आमदार सचिनरावजी कल्याण शेट्टी, माझे दुसरे मार्गदर्शक सन्माननीय दिलीपभाऊ कोल्हे आणि त्याचसोबत ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे ज्यांच्या नेतृत्वाखाली मी आज या ठिकाणी प्रवेश करतोय, असे आमचे शहर मध्यचे लाडके आमदार सन्माननीय देवेंद्रदा कोठे, त्यासोबत सुधाताई अरिमोळे आणि सापतभाई. खरं तर आज काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये आज मी प्रवेश करतोय आणि हे करत असताना खरं तर देशाचे नेते सन्माननीय नरेंद्र मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, यांचा विकासाचा जो वेग बघता आज गेल्या 10 ते 12 वर्षापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची देशामध्ये सत्ता आहे आणि हे फिरत असताना, सर्व करत असताना प्रवाहामध्ये ही विकासाची जर गंगा जी देशामध्ये वाहते आणि महाराष्ट्रामध्ये वाहते, ती जर प्रभागामध्ये आणत असेल तर मला वाटतं भारतीय जनता पार्टीशिवाय कोणताही पर्याय नाही. या ठिकाणी मी हा प्रवेश करतोय. तर त्या व्यासपीठाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी जी काही जबाबदारी माझ्यावर देईल ती निश्चितपणे मी सन्मानपूर्वक आणि अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी पार पाडेल अशी ग्वाही देतो. अधिक न बोलता, मी बोलण्यापेक्षा काम अधिक करणारा माणूस आहे. येणाऱ्या काळामध्ये मी अतिशय चांगलं काम या ठिकाणी करून दाखवेन अशी ग्वाही देतो आणि माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम.